नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आता हिवाळा चालू झालेला आहे. हिवाळ्यात भरपूर भाज्या, पावटा तर भरपूर प्रमाणात मिळतो. तर आपण पावट्याचे वेगवेगळ्या प्रकारचे भाजी करतो, भात करतो. तर आज आपण बटाटा घालून पावट्याची भाजी कसे तयार करतात ते पाहणार आहोत. पावटा बटाटा भाजी कसे करतात ते पाहणार आहोत. पावटा बटाटा भाजी करण्यासाठी मी एक ब पावशेर पावटा निवडून घेतलेले आहेत. बारीक कुटलेला लसूण, टोमॅटो, बटाटा, कढीपत्ता. पावटा बटाटा भाजी करण्यासाठी पावशेर पावटा मी सोलून घेतलेले आहेत. ल बारीक कुटलेला लसूण, एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, एक टोमॅटो, बटाटा, कढीपत्त्याची पानं थोडीशी घेतलेली आहेत. आता आपण ह्याची भाजी करून घेऊया. पावटा बटाटा भाजी करण्यासाठी मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये तेल घालते. तेल गरम झालेलं आहे. अर्धा चमचा मोहरी, मोहरी तडतडायला लागले. त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालते. त्यानंतर लसूण, कांदा, टोमॅटो, कढीपत्त्याची पानं हे सर्व सॉफ्ट होईपर्यंत परतून घेऊया. तर ह्यामध्येच मी एक चमचा मीठ घालते, म्हणजे लवकर टोमॅटो आणि कांदा लवकर भाजले जातील. कांदा टोमॅटो चांगला भाजलेला आहे. आता ह्यामध्ये पावटा एक दोन मिनटं पावटा ह्यामध्ये परतून घेते. पावटाही परतून झालेला आहे. आता आपण बटाटा घात घेतलेला आहे ते घालते. सर्व मिक्स करून चांगलं परतून घेऊया. आता यामध्ये अर्धा चमचा हळद घालते. अर्धा चमचा हळद. पावटा हे जड पचायला जड असतं, त्यामुळे पचायला हलके व्हावे म्हणून अर्धा चमचा हिंग घातलेला आहे. तर हे मिक्स करून घेऊया.
त्यानंतर भाजीला दाटसरपणा येण्यासाठी दोन चमचे शेंगदाण्याचं कूट घालते. कांदा लसूण मसाला अडीच चमचा घालते. धने पावडर एक चमचा. सर्व एकत्र करून घेऊया. त्यानंतर यामध्ये एक ग्लास पाणी घालून एक दहा मिनिटं ही शिजवून घेऊया. पावटा घालून पावटा बटाटा भाजी तयार झालेली आहे. मस्त अशी भाजी शिजलेली आहे. आता ही भाजी मी एका बाउलमध्ये काढून घेते. पावटा बटाटा भाजी तयार झालेली आहे, ते मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. मस्त अशी कोथिंबीर वरून कोथिंबीर घातलेली आहे. असेच नवनवीन आणि छान छान हेल्दी रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.